स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या जोरावर. कशी होती तलवार? चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
टाळी बाबा, टाळी टाळी टाळी. हा हो हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
कशी होती तलवार? पडली भवानी जेव्हा मेनाच्या बाहेरी, रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्म रक्षणासाठी सदा सज्ज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने तिनं हली. हो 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 चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, टाळी, टाळी, टाळी. उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
स्वातंत्र्याचे द्वार,
महाराष्ट्रावर प्रेमापार, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर संभाजी महाराज की जय. हर हर. अशा वजनदार राष्ट्रातले आपण माणसं आहेत आणि आजची युवा शक्ती तुम्ही छत्रपतींच्या मावळीत मावळ्यांसारखं राहा. तरुणांनो लढा रे लढा, व्यसनांना जमिनीत गाडा, कुविचार मनातून काढा, तुमच्याच अंगणात पडेल चांदण्यांचा सडा. तरुणांनो लढा रे लढा, लढायला शिका. इतिहास इको कमी द्या.
हा रेगा वडणाऱ्यांचा होत नाही इतिहास, हा लढणाऱ्यांचा होत असतो. स्वतःच्या मनगटात धमक ते जगाला दाखवा. ज्यांच्या पापाचा भरला घडा त्यांना शिकू चांगलाच धडा. गरळ ओकणाऱ्यांचे बाले किल्ले पाडा. तरुणांनो लढा रे लढा, कुणासारखं लढा. अहोरात्र सीमेवर तटस्थ खडा. कोण? जवान. तुमची आमची लेकरं आहेत आर्मीत, सीमेवर उभे आहेत म्हणून बसतोय, ते जागेत म्हणून आपण झोपतोय. आणि रात्रंदिवस डोळ्यामध्ये तेल घालून भारताच्या सीमा त्यांनी शाबूत ठेवलेल्या आहेत. म्हणून इकडं आपण सप्ते करतो. त्यांच्या नावानं जोरदार टाळ्या वाजू एकदा. आणि कोणाची लेकरं आहेत आर्मीत? तुमची आमच्यासारख्या गोरी गरिबाची, शेतकऱ्याची, कष्ट करायचे, वार करायचे पोर आहेत आर्मीत. एका तरी आमदाराचा पोरगा आहे का आर्मीत? नाही. खासदाराचा, मंत्र्याचा नाही. मग तिथं लय आराटत्यात भाषणात, समाजसेवा आम्हाला करायची बो. मग हे आमची लेकरं करतात, ही कोणती सेवा आहे बो? अरे सेवा आम्हाला करायला होता आणि मेवा तुम्ही हाणता का? सर्वसामान्य माणसं देश घडवत असतात आणि मोठी माणसं देश बुडवत असतात. शेतकऱ्याचा पोरगा देश सांभाळतो आणि इकडे शेतकरी पिकवतो म्हणून शेतकरी पिकवतो म्हणून हे सगळे लोक दोन घास मुखात आनंदानं घालते ते. म्हणून लाल बहादूर शास्त्रींनी नारा दिला, जय जवान जय किसान. ह्या दोन माणसं उभी केली पाहिजे, त्याने दोन माणसाला जीवापेक्षा जास्त जपलं पाहिजे. त्या सैनिकांचा आदर्श. अहोरात्र सीमेवर तटस्थ खडा, शत्रूंच्या पाडी तो दाडा, त्या सैनिकांसमान अन्यायाला भिडा, तरुणांनो लढा रे लढा. ज्यांच्या कर्तृत्वानं मुघलशाहीला गेला तडा, रयतेसाठी अखंड जीवाचा धरपडा, आणि ज्यांच्या पदपरशाने पवित्र झाला रायगडाचा कडा. तरुणांनो लढा रे लढा, लढायला शिका, विचार उच्च ठेवा, निर्व्यसनी जीवन जगा, आई वडिलाची सेवा करा. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, एक राहायला शिका. जात पात धर्म भेद पंथ ह्याच्या पलीकडे जाऊन जिथं काम केलं जातं त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. सध्या जातीपातीचं हे जे महाराष्ट्रात राजकारण झालंय, महाराष्ट्राच्या विकासाला अत्यंत धोकादायक आहे. आज एवढा हजारो समाज आहे, जेवढी माणसं मंडपात आहेत तेवढे बाहेर सुद्धा माणसं आहेत. एवढा समाज मांडीला मांडी लावून बसला, हे माझ्या ज्ञानोबरायांच्या विचाराची ताकद आहे. मायबाप, तिथं आहेत का एका जातीची एका पंथाची ना, अठरा पगड जातीतली माणसं एकत्र आणण्याची ताकद माझ्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. दुसरीकडे माणसंच कुठे एक होते ते, जत्रत हाणामाऱ्यान यत्रत पिऊन धिंगा नाही, सभेला पैसे देऊनच आणावं लागतात. ती बोंबाल त्यात पाचशेने ठरलं आणि दोनशेनेच मिळालं. ज्यांनी सभा ठेवली त्याचं वाजवून टाकतात पत्रकारापाशी. पण आज एवढा हजारो समाज आहे, पण एकत्र बसलो. ज्ञानोबारायांचा हाच मोठा चमत्कार आहे, मेळविली मांदी वैष्णवांची. आणि या संस्थांनं तीनशे पेक्षाही जास्त गाव आहेत महाराष्ट्रामध्ये. हे सगळे एकत्र बांधण्याचं काम, सगळ्यांना सोबत घेण्याचं काम या धर्मसंस्थांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज या पुण्यतिथी महोत्सवाला एवढा भरगच्च समाज या ठिकाणी हा जीवनातला आनंद लुटण्यासाठी उपस्थित आहेत. तरुण मुलाने एक राहायला शिका तर ही परंपरा पुढे चालणार आहे. आणि देवाला देण्यासाठी आपण काय देऊ शकतो? देवाला फक्त भाव देऊ शकतो म्हणून. आणि भावानं तुळशीचं पान दिलं तरी देव प्रसन्न आणि खुश होतात. तुकोबाराय म्हणले बाकीचं सगळं सोडा, छोट्याशा गोष्टीसाठी देव भक्तावर खुश होतो, हे लय लांबचा विषय झाला. तुकोबाराय म्हणले मुळात निर्गुण निराकार सगुण साकारच भक्तासाठी झालाय. अभंगाच्या शेवटच्या चरणात
आला नावा रूपा आला नावा रूपा
आला नावा रूपा रूपा आला नावा रूपा.
तुका म्हणे झाला तो, तुका म्हणे झाला टोपा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
तुका म्हणे झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला.
पुरवी धरावी इच्छा, आय, आय, पुरवी धरावी इच्छा, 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 होय भक्ती केला तैसा, तैसा, होय भक्ती केला तैसा.
पुरवी धरावी ते इच्छा, धरावी ते
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, आला नावा रूपा तुका मने झाला सोपा, निर्गुण निराकार हा भक्तासाठी सगुण साकार झालेला आहे. आला भक्तासाठीच एकाच्या कैवाडे आणि उगवी बहुतांचे कोडे, म्हणून आपल्याही अंतकरणातला भाव जागृत करून भगवंताची सेवा आपल्या जीवनामध्ये घडावी असा अभंगाचा भावार्थ. आवाज दे थोडा मॉनिटर. मोजक्या वेळेमध्ये तुमच्या पुढे मांडलेला आहे. या निमित्तानं या कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती, माझे गुरुवर्य, माझ्या जीवनाचे शिल्पकार आणि माझे वडीलच माझे गुरु आहेत. वडील आज योगायोगानं उपस्थित आहेत. आदरणीय भाऊ, वडिलांच्याच आशीर्वादानं हे संप्रदायाची सेवा करण्याचा योग अगदी महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर गेल्या वर्षी दुबईमध्ये सुद्धा कीर्तन करून आलो. हे सगळ्यात संप्रदायाचं माझ्या असलेले आशीर्वाद आहेत मायबाप. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरील. आणि आज योगायोगानं वडीलही कार्यक्रमाला उपस्थित आहेत. संस्थांवर कार्यक्रम आहे म्हणल्यानंतर बाबा आवर्जून माझ्यासोबत आज या ठिकाणी आलेले आहेत. भाऊंच्याच आशीर्वादानं अगदी लहानपणापासून संप्रदायाची सेवा करण्याचा योग आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं माझ्या जन्मगावी कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, कर्जतमध्ये फार भव्य आणि दिव्य ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. अत्यंत भव्य मंदिर. मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद यांचे पुतळे आहेत. असंख्य झाडं, अगदी नंदनवन केलेलं आहे. कधी त्या परिसरात आले तर नक्की आश्रमाला भेट देण्यासाठी या. आणि आपलंही हे संस्थान आपल्या सगळ्यांच्या काळजाचा विषय आहे, म्हणून आपण या संस्थांना, या सर्व ज्येष्ठ सांप्रदायिक व्यक्तींना जीवापेक्षा जास्त जपतो. म्हणून परिसरातील सर्व मंडळी एकत्रित येऊन हा सात दिवसाचा भव्य दिव्य नामयज्ञ हा आनंद आपल्या जीवनामध्ये आपण लुटत असतो. बाबांच्या पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं आयोजन करणारे सर्व संयोजक, आयोजक, नियोजक, संस्थांच्या संदर्भात त्या संदर्भानं निगडीत असणारे सर्व गावं, सर्व मंडळी आज या ठिकाणी उपस्थित सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार मानतो. मोठ्या महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो. अगदी वारकरी संप्रदायामध्ये मी सुरुवातीलाच बोललो की सगळ्यांचं संघटन करून समाजातला शेवटचा घटक सुद्धा आपल्याशी कसा जोडता येईल, कारण मॅज्युरिटी संघटना हे कलियुगातली सगळ्यात मोठी शक्ती आहे. संघात शक्ती कलियुगे, ते कार्य आमच्या बाबांच्या जीवनामध्ये घडलेलं आहे. म्हणून महाराजांच्या चरणी नतमस्तक. उत्तराधिकारी आमचे आदरणीय परमेश्वर महाराज सुद्धा तेवढ्याच तोला मोलानं सगळ्यांना सोबत घेऊन हे कार्य करतात आणि सगळ्यांचे लाडके आमचे अण्णासाहेब महाराज, अण्णासाहेब महाराज असतील, ही सगळीच मंडळी सगळ्यांचे आभार मानतो. या निमित्तानं आदरणीय मृदुंग महर्षी जगदाळे गुरुजी आपल्या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित आहेत. गुरुजींचे आभार. माझ्यासोबत आलेले महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, माझे अतिशय जवळचे मित्र, आपल्या धाराशिव जिल्ह्याचं भूषण परांड्याचे आमचे बालाजी महाराज बोराडे, बालाजी महाराज सुद्धा आज योगायोगानं माझ्यासोबत उपस्थित आहेत. आणि अण्णा महाराजांचा त्यांनाही फोन आला होता की आज तुम्ही नक्की या. महाराजांनाही मनापासून धन्यवाद. नेहमी माझ्यासोबत सावलीसारखे असणारे आमचे दुसरे माझे मित्र महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आमचे प्रसाद महाराज पाटील, प्रसाद महाराजांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. या निमित्तानं आपल्या परिसरामध्ये साळेगावला ज्यांचं सुंदर असं नाथ महाराजांचं मंदिर आहे, असे शांतीधामचे अध्यक्ष आमचे गणेश महाराज जोगदंड महाराजही आज या ठिकाणी उपस्थित, त्यांचे आभार. गायनाचार्य आमचे पंचाळदादा असतील, धनंजय महाराज, हे सगळी मंडळी माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहे. दोन्ही मृदुंगाचार्य अत्यंत सुंदर आमचे हरिणाम आणि दुसरे माऊली यांचे या ठिकाणी मी धन्यवाद आभार मानतो. आणि आदरणीय आमचे प्रमोद महाराज पवार महाराजांची माझी पहिलीच भेट आहे. प्रमोद महाराज सुद्धा आज या ठिकाणी या धर्मकार्याला उपस्थित आहेत. महाराजांचे चरण नतमस्तक. सगळ्यांचे आभार. वाणीला पूर्णविराम. पुढचं नियोजन संयोजक मंडळी सांगतील. दोन मिनिटं सर्वांनी शांतता राखायची आहे. ज्ञानेश्वर माऊली.
मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या श्री गुरु रामचंद्र बोधले महाराजांच्या त्रेचाळीसव्या पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्ताने चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात आज तिसऱ्या दिवसाची कीर्तनची कीर्तनाची सुश्राव्य चिंतन सेवा सध्या संत परंपरेमध्ये तरुण तडफदार आणि सामाजिक बांधिलकीनं अध्यात्माच्या कुशीतून काम करणारे, इतिहासाची जाणीव ठेवून संतांच्या आध्यात्मिक विचाराबरोबर छत्रपती शिवराय, मातोश्री अहिल्याबाई आणि अनेक समाजसुधारकांनी सामाजिक बांधिलकीने जे काम केलेलं आहे त्या विचाराची तरुण मनामध्ये बीजारोपण करण्याचं काम हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज पठाडे महाराज करतायत. त्याबद्दल त्यांना कोटी कोटी धन्यवाद. महाराज मगाशी म्हणून गेले, कारण त्यांच्या भागात आम्ही जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून काम करतोय. त्या काळात ही मंडळी शाळा शिकत होती, बरोबर आहे? हे शाळा शिकत होती मंडळी, त्यावेळा त्यांच्या भागात खूप खूप मोठे कार्यक्रम आम्ही करत होतो. महाराज म्हणले फड परंपरेनं आधुनिकता जपून पुढे गेलं पाहिजे. महाराज त्याचं कारण असं आहे, दागिने मनाला वाटेल तसे करा, पण सोन्याला लाखेचा संबंध येऊ देऊ नका, सोन्यातला कस कमी होऊ देऊ नका. आधुनिकता जरूर असावी, पण संतांच्या सिद्धांताला आणि संतांच्या साधनेच्या परंपरेला आणि त्यांनी केलेल्या विचाराच्या मुशीला तडा न लावता आपल्याला विज्ञानयुगात आधुनिक समाजव्यवस्थेमध्ये संप्रदायाचा विचार पुढे न्यायचा आहे. म्हणून आधुनिकताही जपली पाहिजे आणि संप्रदायाची मूळ भूमिकाही जपली पाहिजे. हे आता मी त्या दिवशीच म्हटलं कार्यक्रमामध्ये, बालाजी महाराज संत संमेलनामध्ये, आता पुढच्या पिढीने हे काम करण्याची गरज आहे, तरुण तडफदार मंडळीने काम करण्याची गरज आहे. महाराज आपण हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करताय, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देऊ. या कार्यक्रमासाठी आपण अतिशय वेळ काढून या ठिकाणी आलेला आहात आणि येताना आपल्या वडिलाला घेऊन आलात, हे चांगली गोष्ट आहे. त्यांना म्हणतात भाऊ, महाराज म्हणले आपण डिकसळला जाऊ, आल्याबरोबर दोन तास खाऊ, दोन तीन तास इथं राहू आणि मग आपल्या गावाला सुखासमाधानी जाऊ. म्हणून तर त्यांनाही धन्यवाद देतो आणि तरुणाला विनंती करतो, उगा आडनावा नाही पठाडे, तरुणासाठी ते आहेत वाटाडे. जरी अशा समोर असल्या काटाड्या तरी असलाच आता पुढच्या पिढीला पाहिजे वाटाडा. म्हणून तुम्हालाही खूप खूप अशा प्रकारचा धन्यवाद देतो. आज अधिक काही बोलण्याची मी <clears throat> अपेक्षा करत नाही. थोडीशी सगळ्याला विनंती करणारे, आज आरतीला कोणीच उठायचं नाही, सगळ्यांनी जागेवर बसायचे. त्याचं कारण असं आहे की ज्यांचं देशभरात नाव आहे आणि ज्यांच्या परमार्थाची सुरुवात या डिकसळ नगरीतून झाली, म्हणजे भजन शिकवायची, मृदंग शिकवायची, जे मला वाटतं पद्मश्री बापूंच्यामुळे मृदंग हा जगभर वारकऱ्याचा मृदंग गेला. आम्ही देशाच्या कान्याकोपऱ्यात फिरत असताना, वेगवेगळ्या अँगलने कमिट्या नेमत असताना, ज्यावेळेला ध्रुपद धमार अशा विषयाचं चिंतन करताना मी कुठल्याही प्रांतात गेलं तर ते केशव गुरुजीचं नाव निघाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मलाही त्याचा स्वाभिमान असा वाटला की आपलेच गुरुजी आणि असा ज्यांचा दर्जा आहे, ज्यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये असा एक जिल्हा आणि तालुका नाही की जिथे गुरुजींचा केशव गुरुजी जगदाळे गुरुजीचा विद्यार्थी नाही. आणि गुरुजीचे विद्यार्थीच नाही, असे कित्येक विद्यार्थी ते वाजवायला लागल्यानंतर हा वीस पंचवीस फुलाच्या पाकळ्या ज्यांच्यावर वर्षाव होतो, असं विद्यार्थ्यावर वर्षाव करण्या इतकी पात्रता निर्माण करणारे गुरुजी आज या ठिकाणी आहेत. त्यांचा सोलो वादनाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून एक फक्त पंधरा मिनटं जागेवर बसायचे, फक्त पंधरा मिनटं. किती मिनटं? फक्त मोजून पंधरा मिनटं जागेवर बसायचे. दोन तीन मिनटं वाढले तर थोडं समज समजायचं, पण ते याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. <clears throat> ही आपल्याला कळकळीची विनंती करतो. यासाठी प्रथमतः आजच्या अन्नदानाची पंगत आहे. त्या पंक्तीमध्ये चपात्याची नावे चंदन सावरगाव, बाटुंबा, जानेगाव, हावरगाव. संध्याकाळी आणि दुपारची पंगत कळमकर मंडळीच्या वतीने होती. संध्याकाळची चंदन सावरगाव बनकरंजा यांच्या वतीने याची संध्याकाळची पंगत आहे. प्रमोद महाराज आपण आलात, बाकीच्या सर्वांची नावं तर उल्लेख रोज केलेला आहे. मी परमेश्वर महाराजांना विनंती करतो की महाराज आपण या या कार्यक्रमासाठी आजची ज्यांची सेवा आहे, मला वाटतं महाराज आपली कीर्तन सेवा ऐकून शंभर पोरांनी जरी ठरवलं की बाटलीला हात लावणार नाही, म्हणजे ह्याच्या नाही बरं का बिसलरीच्या, हां दुसऱ्या बाटलीला हात लावणार नाही, तरी आपलं कीर्तन सफल झालं हे तरुणांनी प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. असे कीर्तनकार मंडळी असल्याशिवाय तरुणाचं रक्त धर्मसंस्कृतीकडे स सळसरणार नाही, राष्ट्रभक्तीकडे त्यांची ओढ लागणार नाही. आणि म्हणून आपल्याला खूप खूप अशा प्रकारचा धन्यवाद देतो. परमेश्वर महाराजांना विनंती आहे.